असं मी इथे तर इथे ते तेहतीस जागांचा तेहतीस वेळा सांगितलं. कोल्हापूरचा महानगरपालिकेचा तेहतीस जागा मी तेहतीस वेळा सांगितलं की तेहतीसच्या खाली काही आम्ही जाणार नाही. वर किती हे महायुतीमध्ये रिजिड म्हणजे ताठर राहून चालत नाही. पस्तीसही मिळतील, अडतीसही मिळतील, तेहतीसवर थांबायला घेऊ, तेहतीसच्या खाली आम्ही येणार नाही. मग सर्वेमध्ये त्याच तेहतीस मिळतील का नाही मिळतील, याच्याऐवजी ही घ्या, सगळी तेहतीसशे तेहतीस माणसं कंटिन्यू होते नाही होणार. बत्तीस झाली, तीस झाली, काही ठिकाणी नवीन आले. पाच वर्ष महानगरपालिका होती आणि तीन वर्ष प्रशासन, आठ वर्ष मागच्या निवडणुकीला गेल्यामुळे मधल्या काळात जिथे सिटिंग आहे तिथे नवीन चार माणसं उभी राहिली. असं कसं म्हणून झालं की सिटिंग झालंय म्हणून? सिटिंग सहित सगळ्यांचा सर्वे होईल. इचलकरंजीची महानगरपालिका ही पहिल्यांदा होणार असल्यामुळे कोल्हापूर आणि सांगलीसारखं तिथे बॅक रेफरन्स काही नाही आहे. तर त्या दोघांनी स-, संमतीने निर्णय केला आहे की दोघांनी आपापले इच्छुकांचे अर्ज घ्यावेत, ते सगळे सर्वेत टाकू आणि त्या सर्वेप्रमाणे जिंकणाऱ्या जागा काढू. एखाद्या वेळेस साठ टक्के हळवणकरांनी वर्षानुवर्ष डेव्हलप केलेल्या जुन्या भारतीय जनता पार्टी जातील, तर साठ टक्के आव्हाडांकडे पण जातील. त्याच्याकडे बरी माणसं आहे, ज्याचं सर्वेमध्ये चांगलं नाव होईल त्यावर आता नाही आम्ही फिगर ठरवणार, त्यावर ठरवू. इथे का ठरवणार, त्याला बॅक रेफरन्स आहे. तिथे का नाही ठरवणार, ते बॅक रेफरन्स नाही आहे.